जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, उरलेल्या काळात पहिल्याच प्रयत्नात पोलीस कसं होऊ शकतो? आता हे पहिलेच प्रयत्न कोणाला असतील? नवीन विद्यार्थ्यांना. बाकी जे जुने आहेत, म्हणजे एक भरती दिली आहे, दोन भरती दिली आहे, थोड्याशा मार्काने राहिलेले आहेत, अशा लोकांना आपण इकडे काहीतरी टेक्निक दिलेले आहे. आणि नवीन लोकांना तर पहिलाच प्रयत्न हा शब्द लागू होतोय. ठीक आहे, चला मग आता येणाऱ्या भरतीमध्ये पहिल्याच प्रयत्नात जर यशस्वी व्हायचं असेल तर काय करावं लागेल? पहिलं आपण जुन्या विद्यार्थ्यांसाठी सांगून घेऊया. चला बघा, जुन्या विद्यार्थ्यांचा बऱ्यापैकी अभ्यास झालेला असतो. मी नेहमीप्रमाणे सांगतो की 80% प्लस तुमचा अभ्यास झालेला आहे. ओके, आता राहिलंय काय 20%. 20% काय, जिथे तुमचे मार्क जाता आहेत किंवा जे प्रश्न तुमचे चुकता आहेत तेवढेच, थोडं 20%चा भाग आहे. बाकी तुमचा 80% मस्तपैकी जीएस पण झालेला आहे, मराठी पण झालेलं आहे, मॅथ्स रिझनिंग पण झालेलं आहे. आता फक्त राहत असेल ते करंट अफेअर्स एवढा राहत असेल. ओके, तेवढाच एक नवीन भाग आहे, बाकी तुमचा बऱ्यापैकी अभ्यास झालेला आहे. मग आता तुम्ही काय करायचं, जुन्या मुलांनी काय करायचं, तर सर्वात पहिलं तुम्हाला रिव्हिजनाला लक्ष द्यायचं. आता रिव्हिजन मध्ये काय लक्ष द्यायचंय, जे काही तुम्ही पुस्तकं वाचलेली आहेत ती सगळीच्या सगळी, म्हणजे समजा तुम्ही सह्याद्री वाचलेलं असेल, तुम्ही तात्याचा ठोकळा वाचलेला असेल, वर्दीचा राजमार्ग वापरला असेल, नोबेल सामान्य ज्ञान वापरलं असेल किंवा काहीही वापरलं असेल जीके साठी, किंवा तुमचे स्वतःचे नोट्स असतील, माझे नोट्स असतील, जे काही असेल त्याची फक्त आता तुम्हाला काय करायचं, जास्तीत जास्त रिव्हिजन करायची. येणाऱ्या काळामध्ये टार्गेट असलं पाहिजे तुमचे 15 प्लस रिव्हिजनचे एकदम स्लॉट झाले पाहिजे. ओके, 15 मी खूप बोललोय, खूप जास्त बोललोय, पण येस पॉसिबल आहे. ओके, जर तुम्ही व्यवस्थित प्रयत्न केलात तर 15 प्लस येणाऱ्या लेखी परीक्षेपर्यंत तुम्ही रिव्हिजन करू शकताय. आता रिव्हिजनामध्ये दुसरा भाग काय, तर तुम्हाला PYQ चे पण रिव्हिजन करायचं. ओके, म्हणजे जे काही आपल्याला 24,500 नोबेल आहे किंवा तुमच्याकडे अजून जुनं काहीतरी नोबेल असेल, त्या सगळ्यांची, म्हणजे गेल्या 2011 पासून ते आतापर्यंत झालेल्या सगळ्या पोलीस भरती प्रश्नसंच प्रश्नपत्रिकेचे तुम्हाला काय करायचंय, इथे रिव्हिजन करायचं आहे. ओके, ही दोन कामं झाली, जीकेच्या बाबतीत पण झाले, PYQच्या बाबतीत पण झाले. नेक्स्ट आहे तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. प्रॅक्टिस कसली हो, तर मॅथ्स प्रॅक्टिस करायची आहे. आता मॅथ्स प्रॅक्टिस मध्ये काय करायचंय, तर तुम्ही नव्याने काही न करता जे काही मागे प्रिव्हियस इयर क्वेश्चन मध्ये झालेले आहेत, ओके, तेच सगळे तुम्हाला प्रॅक्टिस करायचे. जसं मी गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्हाला डेली एकूण 5 प्रश्नपत्रिका तरी मॅथ्सची प्रॅक्टिस करायची आहे. ओके, हे झालं तुमचं मॅथ्स आणि रिझनिंगची प्रॅक्टिस. नेक्स्ट आहे टेस्ट your self. तुम्हाला स्वतःला पाहायचंय की तुम्ही अजून कुठे आहे, म्हणजे अजून काय चुकतंय तुमचं. कारण काय होतं माहितीये का, तुम्हाला मार्क किती पडतायत, 80 पर्यंत मार्क पडतायत, मग 20 प्रश्न चुकतायत ना, मग ते 20 प्रश्न तुम्हाला इथूनच माहित पडतील की कुठे चुकतायत आणि या माध्यमातून तुम्हाला त्याची रिकव्हरी करायची आहे. ओके, म्हणजे हे 80चे 85 आणि 90 प्लस होतील.
आलं लक्षात? म्हणून तुम्हाला डेली एक टेस्ट पेपर सोडवायचे. आता कुठली टेस्ट पेपर सोडवायचे? तर तुम्ही सह्याद्री अकॅडमीची टेस्ट पेपर सोडवा, फिनिक्स अकॅडमीची टेस्ट पेपर सोडवा, विजन खाकीची एकाने मला सजेस्ट केलं, विजन खाकी बेस्ट आहे. त्यानंतर ज्ञान सागर असं एक अकॅडमी आहे, त्यांची टेस्ट बेस्ट आहे, असं तुमच्याकडून आलेले कमेंट्स आहेत. तर अजून असे काही कमेंट्स असतील तर तुम्ही मला सांगू शकता कुठल्या अकॅडमीची टेस्ट बेस्ट आहे, मग आपण त्याच्यावर एक सविस्तर व्हिडिओ बनवू. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही टेस्ट your self करा. प्रिव्हियस इयरचे प्रश्न सोडवत बसायचे नाहीत, त्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी सगळेच ओळखीचे असतात. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर सोडवायचे नाही, त्याला फक्त रिव्हिजनाचा भाग म्हणून वापरायचा आहे. बाकी तुम्हाला जे विविध अकॅडमीचे विविध क्लासेसचे जे टेस्ट होतात ते सगळे सोडवायचे. रीडिंग आणि YT, YT म्हणजे युट्यूब. रीडिंग काय करायचं? आता तुमच्याकडे रीडिंगचा एकच भाग राहिलेला आहे, तो म्हणजे कोणत्याही प्रकाशनचं, जसं की मी तुम्हाला 2-3 प्रकाशन सांगेल, जसं की देवा जाधव सर झाले, त्यानंतर सह्याद्रीचं सामाई झालं, ओनली खाकीचं जर काही येत असेल तर, किंवा अजून काय, किंवा माझे नोट्स, मी चालू घडामोडीचे लेक्चर सिरीज पण सुरू करणार आहे किंवा नोट्स तरी देणार आहेत. मग हे सगळं तुम्हाला काय करायचं, रीडिंग करायचं आहे, युट्यूब चॅनलवर पाहायचं आहे, दररोजचे चालू घडामोडी येत आहेत. या 2-3 महिन्याचे चालू घडामोडी तुमच्यासाठी खूप महत्वाचे असणार आहे. ओके, तर अशा प्रकारे तुम्हाला जुन्या मुलांना जर या येणाऱ्या प्रयत्नात जर पोलीस व्हायचं असेल तर तुम्हाला अशी स्ट्रॅटर्जी ठेवावी लागेल. हा, याच्यामध्ये अजून काय कमी पडते तसं तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला ते त्याच्याबद्दल थोडीशी माहिती देईन. ठीक आहे, चला आता येऊया आपल्या नवीन विद्यार्थ्यांकडे. नवीन विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, पहिलाच हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. बरेच लोक पहिल्याच प्रयत्नात यशस्वी झालेले आहेत. मी तुम्हाला पाहिजे तर त्याची प्रतिक्रिया पण देईन. मागे मुलांनी मला सांगितलंय, सर तुमच्या मार्गदर्शनामुळे पहिल्याच प्रयत्नात यशस्वी होण्यासाठी खूप मदत झाली. ओके, let see. आता काय करायचंय तुम्हाला, हा जो रट्टा शब्द आहे ना, रट्टा, कारण तुमच्याकडे काळ कमी राहिलेला आहे. मी आता तुम्हाला असं म्हणणार नाही की तुम्ही पहिला अभ्यासक्रमाकडे लक्ष द्या, कारण 2 ते 3 महिन्यात तुमचा अभ्यासक्रम पूर्ण होणार नाही. Do you understood? जर तुम्ही आजपासून पण स्टार्ट करताय ना, तर येणाऱ्या 3 महिन्यांच्या आतमध्ये तुम्ही जर ही स्ट्रॅटर्जी फॉलो केली तर 100% तुम्हाला चांगल्यात चांगले मार्क मिळतील आणि सिलेक्शन होण्यासाठी मदत होईल. सिलेक्शन होईलच असं नाही, परंतु मदत नक्कीच होईल. चलो नेक्स्ट काय, रट्टा मारायचा आहे. रट्टा काय मारायचो तुम्हाला आता PYQ म्हणजेच काय, प्रिव्हियस इयर क्वेश्चनचे तुम्हाला रट्टा मारायचा आहे. नोबलचा प्रश्नसंच घ्यायचा आहे, 24,500 आहे, त्याच्या अगोदरचा 12,000, 18,500 किंवा 12,500 असं काहीतरी होतं, ते घ्यायचं आहे. म्हणजेच काय, तुम्हाला 2011 पासून ते 24 पर्यंत सगळे प्रश्नपत्रिका जे संच उपलब्ध असेल तो संच तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्याची दररोज किमान किती, किमान 15 PYQ तुम्हाला डेली वाचून काढायचे आहे. सोडवायचं नाही, सोडवायचं नाही, सोडवलं एवढा वेळच नाही. ओके, वाचून काढायचं, वाच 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 म्हणून हा शब्द लिहिला, रट्टा. ओके, तुम्हाला काय करायचंय? रट्टा मारायचा आहे. कसलं रट्टा मारायचा? PYQ चा रट्टा मारायचा आहे. 2011 पासून ते 2024, 11 नाही जमलं तर 17 पासून तरी मिळतातच. 2017 ते 24 पर्यंतचे सगळ्या प्रश्नपत्रिका घ्यायच्या आणि आहेत तसं वाचायचं. ओके, फक्त त्याच्यामध्ये काय चालू घडामोडीचा आहे आणि मॅथ्सचा आहे, तो पार्ट वेगळा होईल. चालू घडामोडीचं पण मी तुम्हाला सांगतो आणि मॅथ्स बद्दल पण सांगतो. नेक्स्ट आहे घटकनिहाय PYQ. आता घटकनिहाय काय माहितीये का? आता बघा, तुमचं GK किंवा मॅथ्स किंवा मराठी व्याकरण हे थोडंसं कमजोर असेल, एखादा विषय कमजोर असेल, तर तुम्हाला काय करायचं, हा घटकनिहाय प्रश्नसंच घ्यायचा आहे. तो कुठला घ्यायचा आहे? पोलीस भरती ग्रंथ, विठ्ठल बडे सरांचं विश्लेषणात्मक पोलीस भरती ग्रंथ हा पुस्तक प्रश्नसंच उपलब्ध आहे, तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्याचा घटकनिहाय पटापट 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 वाचून काढायचे. 4-4 5-5 दिवसात एक एक विषय तुमचे वाचून झाले पाहिजे. म्हणजे इकडे तुम्हाला कमीत कमी 3 तासचा वेळ काढायचा आहे. ओके, मग GK घ्या, जीकेच्या टायमाला GK घ्या. आता स्लॉटच्या बाबतीत नियोजन कसं करायचं ह्याच्या पूर्वी मी व्हिडिओ टाकलेला आहे, त्या नियोजनानुसार तुम्ही फक्त ह्यांना बसवून घ्या आणि अशा प्रकारे अभ्यास करा. 3 तास घटकनिहाय प्रश्नसंच वाचण्याकडे द्या. घटक जसं की जीकेचा आहे, जीकेचा समजा भूगोल असेल, भूगोलामध्ये महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल, जगाचा भूगोल, इतिहास असेल, मग इतिहासात महाराष्ट्राचा इतिहास, भारताचा इतिहास, आधुनिक भारताचा इतिहास, समाज सुधारक, अशा प्रकारे जेवढे काही घटक आहेत ना, एक 4-4 5-5 4-4 5-5 दिवसात सगळं वाचून काढायचं आहे. हे तुम्हाला कंटिन्यू जीकेच्या सिरीज मध्ये ठेवायचं आहे. याला 2 तास काढायचं आहे, 15 प्रश्नपत्रिका वाचत काढायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जीकेच्या संदर्भात हे घटकनिहाय अभ्यास करताना वर्दीचा राजमार्ग किंवा सह्याद्रीचा ठोकळा या 2 पुस्तकापैकी एक पुस्तक, किंवा तुमच्याकडे अजून सामान्य नोबेल पण असू शकतो, या 3 पुस्तकांपैकी एक पुस्तक ह्याला मदत म्हणून वापरायचं आहे. ओके, आणि पटापट तुमचं काम चालू झालं पाहिजे. ओके, नेक्स्ट आहे प्रॅक्टिस. आता मित्रांनो बघा काय झालेलं आहे, तुम्ही आता नवीन आहे, तुम्हाला मॅथ्स बद्दल एवढी रुचक नाही आणि तुम्हाला जमतही नाही. मग तुम्ही काय करायचंय, कोणतरी मार्गदर्शक आपल्याला पाहिजे, कोणतरी शिकवणारा पाहिजे. तर त्यासाठी तुम्ही सचिन ढवळे सरांची एक बॅच आहे, पोलीस भरतीची बॅच आहे, ती बॅच वापरा. मी माझ्या तयारीच्या दरम्यान शेवटच्या 2 ते 3 महिन्यासाठी मी सचिन ढवळे सरांची बॅच लावली होती, मला खूप फायदा झाला होता. ओके, असे अजून भरपूर आहेत, परंतु मी सचिन ढवळे सरांचं केलं होतं म्हणून तुम्ही सचिन ढवळे सरांचं मी तुम्हाला रेकमेंड करतो. बाकी अमोल पाटील आहेत, नितीन महाले आहेत, खूप बॅचेस आहेत, तुम्हाला बऱ्यापैकी माहित असतील, काही क्लासेसचे आहेत किंवा तुमच्या ग्रामीण भागातील, गावातील, त्या तिकडे जर कोण असा फेमस असेल तर तुम्ही त्यांची एखादी बॅच ऑनलाईन ऑफलाईन लावून घेऊ शकताय आणि मॅथ्स तिथून कव्हर करू शकताय. आणि उरलेल्या प्रॅक्टिससाठी तुम्हाला काय करावं लागेल हो? प्रॅक्टिससाठी तुम्हाला काय करावं लागेल? हे घटकनिहाय जे आहेत, समजा आज तुमच्या ऑनलाईन किंवा ऑफलाईन बॅचला काळकाम वेग झालं, मग काय करायचं? घटकनिहाय प्रश्नसंच घ्यायचा, पोलीस भरती ग्रंथ घ्यायचा आणि त्याच्यातला काळकाम वेग सगळे प्रश्न सोडून घ्यायचे. ओके, अशा प्रकारे तुम्ही काय करा, टॉपिक वाईज एखादी बॅच लावा ऑनलाईन ऑफलाईन आणि तुमचं मॅथ्सचा जो दुपारचं सेशन असेल किंवा रात्रीचं सेशन असेल तो ॲज it is चालू द्या. कधीही बॅच पाहायची नाही, फक्त दुपारी किंवा रात्री या टायमालाच मोबाईलचा किंवा क्लासेसचा वापर करायचा आहे. आणि जो सकाळचा फ्रेश काळ आहे त्या काळात तुम्हाला एकतर घटकन्याय प्रश्नसंच वाचायचं आहे, नाहीतर PYQ असं 2-3 तासाचे स्लॉट काढून तुम्हाला हे अभ्यास करायचं आहे. त्यानंतर चालू घडामोडी, जसं मी ह्यांना सांगितलं की चालू घडामोडी ह्यांच्यासाठी पण नवीन आहे आणि तुमच्यासाठी पण नवीन आहे. मी एक लेक्चर सिरीज चालू करणार आहे, माझा प्लॅन मध्ये आहे. जर सक्सेस झालं तर व्हेरी गुड, नाही तर तुम्हाला कमीत कमी नोट्स तरी देईन. नाहीतर एक सामायिक पुस्तक येते, सह्याद्रीचं येते, विविध अकॅडमीचं येते, देवा जाधव सरांचं येते, ते तुम्ही वाचून काढू शकताय. ओके, मराठी व्याकरणचं पण असंच करायचं तुम्हाला. मराठी व्याकरणचा पण तुम्हाला बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक घ्यायचं आहे आणि घटकनिहाय एक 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 टॉपिक तुम्हाला अभ्यासून काढायचा आहे. YT चा वापर तुम्हाला करायचा आहे. आणि मराठी व्याकरणाचा अभ्यास तुम्ही शक्यतो संध्याकाळी करा, कारण एखादा घटक जर तुम्हाला समजलं नाही, युट्यूबला जायचं आहे आणि पटापट तो घटकचं नाव टाकायचं आहे, एखादी दुसरी व्हिडिओ तुम्हाला तिथे भेटून जाईल. पण मोबाईलचा वापर कधी करायचा आहे? संध्याकाळच्या नंतर, दुपारपासून संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत तुम्हाला वापर करायचा आहे, सकाळी वापर करायचा नाही. ओके, तर बघा ही आहे स्ट्रॅटर्जी. पहिल्याच प्रयत्नात किंवा येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये आपण यशस्वी होऊ शकतो. तरी तुम्हाला अजून काहीतरी वाटते की नाही सर हे पण ऍड झालं पाहिजे किंवा सर आम्ही असं काहीतरी वेगळं करतोय, तर तुम्ही मला सजेस्ट करू शकता. जर माझ्याकडून काही राहून गेलं असेल तर ते मी तुम्हाला सजेस्ट करू शकतो. Thank you, जय हिंद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.